आता माझ्या इथं हे खालच्या पाकळ्या संपलेल्या आहे. आता आपण वरच्या पाकळ्या कशा करायच्या ते सांगणार आहे. त्यासाठी मी ह्या व्हाईट मधल्या मण्यातून सुई काढून घेणार आहे. आता इथं आपल्याला 10 मणी घ्यायचे आहेत ऑफ व्हाईट. मी 10 मणी ओळून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि एक लाल घ्यायचा. असे 11 मणी ओळून घ्यायचे. लाल मणी मागे सरकवून घ्यायचा आणि लाल मण्याचा जो खालचा पांढरा मणी आहे त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथं आपण 10 मणी घेतलेले आहेत, तर हा मणी धरून असे 9 मणी ओळून घ्यायचे आहेत. 10वा मणी आपल्याकडे आहे. मी 9 मणी ओळून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे अशा पद्धतीने. आता ज्या पांढऱ्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता इथं परत आपल्याला 10 मणी ओळून घ्यायचे. आपण ही तिसरी पाकळी करणार आहेत, वरची, सगळ्यात वरची. 10 मणी ओळून घेतलेले आणि एक लाल मणी घ्यायचा आहे. असे 11 मणी ओळून घ्यायचे आहेत. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. आता लाल मण्याच्या खालचा जो पांढरा मणी आहे त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत इथं 9 मणी ओळून घ्यायचे आहेत. 9 मणी ओळून घेतलेले आहेत. आता ज्या पांढऱ्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे उलट्या दिशेने.
आता त्याच्या पुढच्या 2 मण्यातून सुई बाहेर काढून सेंटरपर्यंत आणायची या. अशा पद्धतीने. या सेंटरपर्यंत काढून घ्यायची आहे. आता परत इथे 10 मणी ओळून घ्यायचे. आपल्याला ही खालची पाकळी तयार करायची आहे, त्यासाठी 10 मणी ओळून घ्यायचे व्हाईट. 10 मणी ओळून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे. आता याच्यात एक लाल मणी घालायचा आहे. असे 11 मणी ओळून घ्यायचे. आता परत इथं 9 मणी ओळून घ्यायचे आहेत. मग हा एक मणी धरून असे 10 मणी होतात.
असे 10 मणी ओळून घ्यायचे आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे आहेत आणि ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या एकाच मण्यातून सुई बाहेर काढायची आहे उलट्या दिशेने. आता याच्यात आपल्याला परत 10 मणी ओळून घ्यायचे आहेत पांढरे. बघा 10 मणी ओळून घेतलेले आहेत मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आणि याच्यात एक लाल मणी घालायचा आहे. असे 11 मणी ओळून घ्यायचे आहेत. आता याच्यात 9 मणी ओळून घ्यायचे आहेत पांढरे.
9 पांढरे मणी ओवळून घेतलेले. मणी मागे सरकवून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या एकाच मण्यातून परत सुई बाहेर काढायची उलट्या दिशेने. बघा, आता मी ह्या एवढ्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे. आता बाकीच्या पाकळ्याही करून घेणार आहे. आता हे माझं इथे फुल मी तयार करून घेतलेले आहे, सगळे पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता या जॉईन कशा करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी ह्या मधल्या मण्यातून दोरा निघालेला आहे. आता मी हा दोरा मागच्या साईडला घेऊन काढून घेणार आहे. त्यासाठी मी ही जी मागची ज्या पाकळ्या आहेत याच्यातनं 5 मणी घेऊन पाचव्या मण्यातून वरच्या साईडला सुई काढून घेणार आहे. बघा, मी इथून सुई काढते बाहेर. आता मी पाचव्या हेवा 1 2 3 4 5 खालून 5 मणी घेतलेले आहेत आणि वरती 5 मणी सुटलेले आहेत. 1 2 3 4 5 असे पाचव्या मण्यातून सुई काढून मी त्यात एक लाल मणी टाकणार आहे. परत बाजूच्या एका पाकळीतून पाचव्या मण्यातून वरतून वरच्या साईडने पाचव्या मण्यातून सुई काढणार आहेत खाली.
आता ह्या मण्यातून काढून घेतलेलं आहे मी. आता परत या मधल्याच मण्यातून परत सुई काढून या मण्यातून आता परत बाजूच्या 5 मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत लाल मणी घालायचा आहे आणि बाजूची जी पाकळी आहे त्या पाकळीच्या पाचव्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला या सगळ्या पाकळ्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. मी आता ह्या मधल्या पाकळ्या जॉईन करून घेतल्या आहे. आता ह्या वरच्या पाकळ्या कशा जॉईन करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी खालून दोरा वरती काढणार आहेत आणि हे 1 2 3 4 आणि 5 अशा 5 मण्यातून सुई मी वरच्या दिशेने काढून घेते. आता इथे एक लाल मणी टाकायचा आहे. परत बाजूच्या ज्या पाकळीच्या ज्या 5 मणी आहे त्या 5 मण्यातून वरच्या दिशेने खाली सुई काढून घ्यायची आहे.
परत सुई वरती काढून घ्यायची ही अशी. 2 3 4 5 बाजूच्या 5 मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे सगळे जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी इथं हे मोत्याचं कमळ तयार करून घेतलेलं आहे आणि पाकळ्याही एकमेकांना जॉईन करून घेतलेलं आहे. त्या आता हे इथं गाठ कशी मारायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी सुई खालच्या दिशेने काढून घेणार आहे दोरा आणि या साईडला इथं मी गाठ मारून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथं गाठ मारून घेतलेली आहे. याच्यात मी हे कलर वापरलेले आहेत, लाल, पांढरा आणि हिरवा. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही कलर याच्यामध्ये वापरू शकता आणि तशी डिझाईन तयार करू शकता. आता इथं आपण दोरा कट करून घेणार आहे.
हे माझं कमळ तयार झालेलं आहे. मी इथं पिंक आणि रेडमध्ये 2 कमळ तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.